अजित पवारांना दुसरा मोठा धक्का बसला. पवारांसोबतची जवळीक घातक ठरली. फडणवीस आता सोडत नसतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या कंपनीवर पुण्यातील जमीन खरेदीत घोटाळा केल्याचा आरोप होतोय. कालच या प्रकरणात तिघांवरती गुन्हे दाखल झाले. मात्र 99% अमेडिया कंपनीचे शेअर्स हे पार्थ पवार यांच्या नावावर असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल न होता दिग्विजय पाटील यांच्या नावावर कंपनीचा फक्त 1% शेअर आहे, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. 99% शेअर्स पार्थ पवार यांच्या नावावर असताना देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल न झाल्यानं अनेकांनी भुवया उंचवल्या. पार्थ पवार यांच्या कंपनीने 1800 कोटींची जमीन ही अवघ्या 300 कोटीत खरेदी केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात स्टॅम्प ड्युटी म्हणून फक्त 500 रुपये भरल्याचा दावा केला जातोय. या जमीन घोटाळा प्रकरणामध्ये पार्थ पवार यांचे नाव आलेले असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी ही विरोधकांकडून होते. त्यामध्येच आता या संपूर्ण वादात जमिनीचा मूळ मालकानं देखील उडी घेतली असून थेट मोठी मागणीच केली आहे. या वादानंतर मूळ मालकानं त्याची जमीन परत करण्याची मागणी केली आहे. हेच नाही तर आपल्या मागणीसाठी मूळ मालक आक्रमक आंदोलन करणार असल्याचीही माहिती मिळते. हे कशामुळे घडलंय हे समजून घेण्यासाठी 12 डिसेंबर 2024 ही तारीख आठवा. 12/12ला शरद पवारांचा वाढदिवस होता. अमित शहा, अजित पवार, सुनेत्रा पवार, पार्थ पवार पहिल्यांदा शरद पवारांना त्या दिवशी भेटले. तेव्हापासून किती भेटी झाल्या तर 12 डिसेंबर 2024, 24 जानेवारी 2025, एप्रिल 2025च्या सुरुवातीला जवळपास 8 ते 10 एप्रिलला, 12 एप्रिल 2025, 21 एप्रिल 2025, 9 मे 2025, 12 मे, 1 जून, 1 ऑक्टोबर अशा सलग शरद पवार आणि अजित पवार यांच्या वेगवेगळ्या कारणांनी भेटीगाठी होत राहिल्या. साखरपुड्याच्या कार्यक्रमानिमित्त सुद्धा शरद पवार, अजित पवार एकत्र आले होते. पण चला, ती एक फॅमिली फंक्शन म्हणून बाजूला करूया. पण 12 डिसेंबर 2024 या शरद पवारांच्या वाढदिवसाच्या तारखेपासून तर आत्तापर्यंत वेगवेगळ्या कारणानिमित्ताने शरद पवार आणि अजित पवार भेटत होते. तुम्हाला काय वाटतंय, यावरती फडणवीसांचं लक्ष नव्हतं? मी आधीही म्हटलं होतं, असे अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीये. जिकडे 2022ला ठाकरेंचं पक्षचिन्ह काढून घेतल्यापासून 2025 पर्यंत जवळपास अडीच वर्षांपासून, अडीच तीन वर्षांपासून उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात सुनावणीसाठी तारखा मागतायत, तिकडे शरद पवार यांच्या पक्षाच्या कुठल्याही हालचाली पक्ष आणि चिन्ह मिळवण्यासाठी मिळत नाहीये. ही पहिली हिंट होती जी शरद पवारांनी अजित पवारांसोबत जुळवून घ्यायचं ही आपल्या कार्यकर्त्यांना दिली होती.
दुसरी हिंट मिळाली ती म्हणजे शरद पवारांनी विधानसभा निवडणुकांआधी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं होतं. आमच्या पक्षात एक असा गट आहे ज्या गटाला अजित पवारांसोबत जावं असं वाटतंय आणि एक गट त्या मतप्रवाहाच्या विरोधात आहे. आता इथून पुढचं जे काही निर्णय असेल ते सुप्रियानं ठरवावं की तिला केंद्रामध्ये सत्तेत बसायचंय की विरोधात बसायचंय. विधानसभा निवडणुकांच्या आधी शरद पवारांनी केलेले हे स्टेटमेंट सांगत होतं की पवार पुन्हा एकदा अजित पवारांसोबतच्या जाण्याच्या हिंट देत आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीला मोठं यश मिळालं. ते यश मिळाल्यानंतर सगळेच भाबावले आणि पुन्हा युती होणार होणार या चर्चा मागे पडल्या. सुप्रिया सुळे शेवटपर्यंत दादासोबत जायचं की नाही या मुद्द्यावर बोलल्या नाही, कारण सुप्रिया सुळेंना माहिती होतं अजित पवारांसोबत जाणं म्हणजे पक्ष चिन्हाचं नेतृत्व आणि थोडक्यात आपलंही नेतृत्व अजित पवारांच्या हातात देणं. आणि सुप्रिया सुळे एवढ्या साधू संत तर नक्कीच नाहीये की पक्ष आणि चिन्ह सहजासहजी अजित पवारांच्या हाती, म्हणजे अख्ख्या पक्षाचंच कंट्रोल अजित पवारांच्या हाती जाऊन देतील. शरद पवारांनी तेव्हाही हिंट दिली होती. त्याही वेळी फडणवीस हे जागेच होते. फडणवीस राजकीय हालचालींचा अंदाजही घेत होते. मात्र याचा शेवट काय होतोय हे लक्षात घेऊन फडणवीसांनी दुसऱ्या कुठल्याही हालचाली केल्या नाही. तिसरा ट्विस्ट तेव्हा आला ज्यावेळी आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये सूत्रांच्या हवाल्याने मिळालेल्या माहितीनुसार शरद पवारांनी सांगितलं की भाजपा सोडून कुणाशीही युती चालेल. इन शॉर्ट, अजित पवारांसोबत तुम्ही युती करू शकता. पक्ष आणि चिन्ह काढल्यानंतर पवारांनी आतापर्यंत तीन मोठ्या हिंट आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या होत्या की अजित पवार वाटते तेवढे आपले दुश्मन झालेले नाही, याला तुम्ही एक राजकीय खेळी समजा आणि जिथे मॅनेजमेंट करता येईल, जिथे सेटलमेंट करता येईल तिथे अजित पवारांसोबत तुम्ही करू शकता, असे संकेत शरद पवारांनी दिले. आणि त्यामुळे एक घाव दोन तुकडे करण्याची वेळ ही आलेलीच होती. ती वेळ पार्थ पवारांच्या रूपानं साधली गेली. 1804 कोटींचा व्यवहार हा 300 कोटींमध्ये पार पडतो, ज्यावरती 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरली जाते. ज्या अमेडिया कंपनीने हे व्यवहार केले त्यातील 99% शेअर्स हे पार्थ अजित पवार यांच्या नावाने, कागदपत्रामध्ये पार्थ अजित पवार यांच्या घराचा उल्लेख आहे. अजित पवारांना प्रश्न केला की तिथे तुमच्या घराचा पत्ता आहे, ते म्हणे छे छे, तो माझ्या घराचा पत्ता नाही, तो पार्थ अजित पवार या नावाचा पत्ता आहे, तो तुमचा मुलगा आहे आणि त्याचं घर आणि तुमचं घर वेगळं आहे, त्यांनी केलेले व्यवहार वेगळे आहेत, त्याचा ना आपला काही दुरान्वय संबंध नाही, असं सांगून अजित पवार पार्थ सोबत यांच्यासोबत येणारी आपल्यावरची जबाबदारी झटकतायत आणि प्रकरणातून बाजूला पडतायत. यामध्ये बापलेकांचे काही मतभेदही असू शकतात, त्यामुळे तुझ्या मनाने जे मंगळवार करायचे ते कर अशी मोकळीक अजित पवारांनी आधीच पार्थ पवारांना दिली असावी आणि आता तू जे काही वाढवून ठेवलंय ते तू तुझंच निस्ताराव असा मेसेज जो आहे तो अजित पवारांनी मीडियाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला.
विशेष यामध्ये तेव्हा वाटलं जेव्हा मी म्हटलं की पवारांसोबतची जवळीक आणि अजित पवारांचे बदललेला शरद पवारांबाबतचा सूर याला सुप्रिया सुळे सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या घटक ठरतात. एरवी ज्या सुप्रिया सुळे माझ्या दादाने हे केलं ते केलं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे ज्यावेळी IPS Anjana Krishna यांच्याबाबत अजित पवारांनी फोनवरून त्यांच्या पदाला न शोभणारी भाषा त्यांना वापरली, त्याही वेळी सुप्रिया सुळे आपला भाऊ अजित पवारांना डिफेंड करत होत्या, हे आठवतंय? दादाची स्टाईलच तशी आहे, दादा तसाच बोलतो, असा काहीसा टोन हा सुप्रिया सुळेंचा होता. चला, तिथे दादा प्रेम दिसलं, पण आता सुद्धा ज्यावेळी पार्थ पवार यांच्यावरती 300 कोटी रुपयांमध्ये जमीन खरेदी केल्याचा मोठा आरोप होतोय, विरोधक म्हणून आणि नैतिकता धरून या गोष्टींची सरळ सरळ चौकशी व्हावी असं सुप्रिया सुळेंनी म्हणणं गरजेचं असताना सुप्रिया सुळे म्हणे माझं पार्थसोबत बोलणं झालंय, पार्थ मला म्हणे आत्या मी असं काहीच केलेलं नाही आणि मलाही असं वाटतंय की खरंच काही केलं नसेल. रोहित पवार, सुप्रिया सुळे ज्या ज्यावेळी फॅमिलीवरती अटॅक होईल त्या त्यावेळी त्यांना डिफेंड करतात, त्यावेळी त्यांची नैतिकता, राजकीय नीतिमत्ता या सगळ्या गोष्टींना मूठमाती दिली जाते का, हा प्रश्न आहे. बरं, जे पार्थ पवारांसोबत घडतंय ते आधी एकनाथ खडसेंसोबत घडले, त्यांना त्यांच्या पक्षाचा पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. ते आता पार्थ पवारांच्या बाबत लागू होत नाही. अजित पवार सांगतायत तू तुझं केलंय, तू तुझं निस्तारव, पण 99% शेअर्स ज्या व्यक्तीच्या नावावर आहेत त्या व्यक्तीवर गुन्हे दाखल होत नाही आणि 1% शेअर ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्यावरती गुन्हा दाखल होतो. म्हणजे अजित पवारांची अदृश्य शक्ती इथे काम करत नाहीये का, हा प्रश्न आहे. बरं, हे सगळं प्रकरण जसं उजेडात आलं त्या मिनिटाला देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया काय येते? चौकशीचे आदेश दिले, प्रकरण गंभीर आहे, तहसीलदार निलंबित केला. तहसीलदार म्हणतोय माझा जर ह्या सगळ्या विषयांमध्ये कुठे सहीच नाहीये तर माझं निलंबन काय केलं याचं उत्तरच मला मिळालं. ठीक आहे, तहसीलदार गुतवला की गुतला हा भाग दुसरा असला तरीही यावेळी फडणवीसांचा सूर असा नव्हता की प्रकरण आत्ताच समजतंय, माहिती घेऊन आम्ही त्यावरती योग्य ती कारवाई करू, असं देवेंद्र फडणवीस म्हटले नाही. फडणवीस म्हटले माहिती घेतली आहे, योग्य ते कारवाईचे आदेश दिलेत, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. अजित पवारांचे सुपुत्र या विषयामध्ये आहेत आणि फडणवीस थोडंसंही सॉफ्ट कॉर्नर अजित पवारांबाबत दाखवत नाहीये. त्यालाच मी सांगते की पवारांसोबतची जवळीक घातक ठरली. अजित पवार जो शरद पवारांसोबत मिळून प्लॅन करू इच्छित होते किंवा असतील त्या सगळ्या मनसुब्यावर पाणी फिरलं. 12 डिसेंबर 2024ची तारीख, वाढदिवसानिमित्त शहा अजित पवार यांनी पहिल्यांदा घेतलेली शरद पवारांची भेट आणि तेव्हापासून तुटलेलं शहा आणि शरद पवारांचं नातं, पण जुळलेली अजित पवार आणि शरद पवारांची कडी सांगते की पवारांविषयीची जवळीकता अजित पवारांना गोत्यात घेऊन जाणार. राजू शेट्टींनी आरोप केला आहे 70,000 कोटी जसे पचवले तसा हाही घोटाळा पचवला जाणार नाही.
आणि फडणवीसांनी या प्रकरणामध्ये ॲक्शन घेण्याची दिलेले निर्देश सांगतात की अजित पवारांना यावेळी फडणवीस सोडणार नाही, कारण राजकीय सेटलमेंट मोठ्या प्रमाणावर होत असावी याचा अंदाज फडणवीसांना लागलेला असावा. या सगळ्या घटनाक्रमांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.